प्रणिती शिंदेची संपत्ती नेमकी किती? देशात लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण चांगलेच तापू लागले आहे. राजकीय पक्षांकडून प्रचार केला जात आहे. विविध ठिकाणी जाहीर सभा होत आहेत. देशात एकूण सात टप्प्यात मतदान होणार आहे. दरम्यान सोलापूर लोकसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणितीताई शिंदे यांनी काल उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार त्यांच्याकडे सध्या सहा कोटी साठ लाख सत्तर हजार चारशे दोन रुपयांची मालमत्ता आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत त्यांच्या संपत्तीत पाच वर्षात एक कोटी एक्क्याऐंशी लाख बेचाळीस हजार एकशे ब्याण्णव रुपयांची वाढ झाली आहे. शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून सलग तीन वेळा निवडून आलेल्या प्रणिती यांच्या नावे दोन हजार एकोणीसमध्ये चार कोटी एकोणऐंशी लाख सत्तावीस हजार दोनशे दहा रुपयांची मालमत्ता होती, तर दोन हजार चोवीसमध्ये त्यांच्या नावे सहा कोटी साठ लाख सत्तर हजार चारशे दोन रुपयांची मालमत्ता संपत्ती असल्याचे त्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेल्या प्रतिज्ञापत्रातून स्पष्ट होते. प्रणिती शिंदे यांच्या नावावर मुंबईतील दादर येथे एक बंगला असून सध्या त्या बंगल्याची किंमत सुमारे एक कोटी छप्पन्न लाख इतकी आहे. तसेच आपल्या नावे एकही बाईक चारचाकी नसल्याचेही त्यांनी त्यात नमूद केले आहे. दोन हजार एकोणीसच्या तुलनेत त्यांची बँकामधील ठेवी तथा रक्कम जवळपास तीस लाख रुपयांनी कमी झाली आहे. तसेच प्रणिती यांच्या नावे कोणत्याही बँकेचे कर्ज नसल्याचे दिसून येते.